हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज बनवणार आहे मुगाची भाजी. तर मूग कुकरला लावून आपल्याला त्याची भाजी बनवायची आहे. तर चला, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पण बघूया. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मी एक वाटी मूग घेतलेला आहे आणि हा हिरवा मूग आहे, बघू शकता ह्याचा एकदम हिरवा कलर दिसतो. तर मी हे ना काय केले, धुवून घेतले होते. तर ती धुवून घेतलेली क्लिप माझ्याकडनं डिलीट झाली. परत मी ह्याच्यात एकदा पाणी टाकलेलं आहे. पण काय झालं ना की हिरवे दिसतेत, पण ना मी जेव्हा पाण्यामध्ये छान धुवून घेतले ना तेव्हा त्याचा थोडासा कलर गेल्यासारखा वाटला मला, पण तो माझ्याकडनं डिलीट झाला आहे. कधी पण मूग आपल्याला घ्यायचे असेल ना तर स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण की त्याला कलर वगैरे असतो. आणि मग मी मूग ते नंतर कुकरला लावले, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि थोडंसं मीठ टाकलं. भाजीला पण मीठ टाकायचं आहे, पण मी थोडंसं कुकरमध्ये टाकलं, जेणेकरून काय होतं की मूग वगैरे असेल ना तो लवकर शिजतो. हळद वगैरे नाही टाकलेली. ह्याच्यामध्ये मी अगोदर वरण लावून घेतलं होतं आणि नंतर आत्ता मूग लावून घेतलेला आहे. तर बघू शकता मूग एकदम मस्त गाळ शिजलेला आहे, पण ह्याच्यामध्ये पाणी अजिबात नाही राहिलं. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण ॲड करायचं आहे, कारण की आपल्याला थोडीशी पातळ भाजी बनवायची आहे. तर तीन ते चार शिट्ट्यामध्ये एकदम मूग आपला मस्त शिजलेला आहे. गरम होतं लगेच, मग मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं. तर चला आता आपण काय करूयात, तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते बघूयात. तर मी इथं घेतलेलं आहे तीन चार कांदे घेतलेत, ते अगदी छोटाले आहेत पण थोडे जास्त घेतलेत. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. ते आपल्याला एकदम बारीक कट करायचं आहे. जेव्हा आपल्याला मिक्सरला वगैरे काढायचं नसतं ना तेव्हा खूप बारीक कट करायचे आणि ते छान परतून घ्यायचे, तेव्हा भाजी छान होती. तर बघू शकता कांदा पण मी एकदम बारीक कट केलेला आहे आणि आत्ता टोमॅटो घेतला आहे, तो पण एकदम बारीक कट करायचा आहे. जेवढं आपल्याला बारीक कट करता येईल ना तेवढं बारीक कट करायचं आहे, म्हणजे रस्सा पण छान होतो आणि भाजी टेस्टी लागते. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता आत्ता सगळं टोमॅटो, कांदा, कोथिंबीर वगैरे कट करून घेतलेली आहे आणि आत्ता घालायची आहे फोडणी. तर त्यासाठी मी एक कढई घेतली आणि कढईमध्ये तेल घालते. तर कढईमध्ये मी साधारण दोन पळ्या तेल घालते, खूप जास्त तेल घालायची पण गरज नाही. तर पळी छोटी होती म्हणून मी दोन पळ्या तेल घातलं आणि आत्ता ह्याला फोडणीला घालत आहे मी थोडेसे जिरे. मुगाची भाजी करताना मोहरी जास्त नाही वापरते, कारण की मोहरी मला नाही आवडत आहे मुगाच्या वरणात जास्त करून किंवा मुगाच्या भाजीमध्ये. तर जिरे थोडेसे टाकले आहेत, जिरे पण नसते टाकत पण थोडेसे टाकलेत. तर मग आता जिरे छान तड तडतडले की आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे कांदा.
कधी पण मुगाची भाजी करताना कोत मोहरी अजिबात नाही टाकायची, कारण की त्यांनी सगळी चव जाती भाजीची. तर आत्ता जिरे पण चांगले तडतडले होते. मग मी त्याच्यामध्ये टाकला कांदा. कांदा पण आपल्याला छान भाजून घ्यायचा एकदम कमी गॅसवरती, पूर्ण ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला छान कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि कांदा छान भाजल्याच्या नंतर म्हणजे कांदा अर्धा भाजल्याच्या नंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. म्हणजे राहिलेला कांदा आणि टोमॅटो ते पण मस्त छान गाळ होतं. तर कधी पण कांदा टोमॅटो टाकायचा असेल तरी पण आपल्याला कांदा अर्ध्याच्या वर चांगला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा आत्ता चांगला भाजलेला आहे, ब्राऊन झाला आहे थोडासा. आणि आता मी ह्याच्यामध्ये टाकते टोमॅटो. आणि टोमॅटो लवकर भाजण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि हळद. तर मी मीठ अगोदर कुकरला लावताना पण थोडंसं मीठ टाकलं होतं, तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि हळद हळद मी त्याच्यामध्ये नव्हती टाकली, तर म्हणून मी आता ह्याच्यामध्ये हळद टाकते. तर आता आपल्याला हे पण एक दोन मिनटं कमी गॅसवरती टोमॅटो चांगला गाळ होऊस तर आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला टेस्ट छान येते. तर बघू शकता आता आपल्याला एकदम कमी गॅस ठेवायचा आहे आणि छान परतून हळद आणि कां मीठ टाकलं की टोमॅटो आणि कांदा छान परततो. टोमॅटो आहे तो पूर्ण गाळ होतो, त्याच्यामुळं कधी पण टोमॅटो टाकला की लगेच आपल्याला मीठ वगैरे टाकून घ्यायचं आहे. आता मी ह्याला छान परतून घेते, म्हणजे पूर्ण आपला टोमॅटो आहे ना तो पूर्ण गाळ झाला पाहिजे, कारण की नंतर आपण ह्याच्यामध्ये भाजी टाकली ना तर तो टोमॅटो शिजत नाही. तर तेलामध्ये जेवढा जेवढा चांगला शिजेल ना तेवढा आपल्याला तेलामध्ये त्याला परतून परतून छान शिजवून घ्यायचा आहे. आणि नंतर हे छान परतून घेतला मसाला की आपल्याला ह्याच्यामध्ये टाक, तर मग हा मसाला एकदम गाळ झाला टोमॅटो वगैरे. तर मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तिखट. तर आता मी सगळ्यात अगोदर टाकते कोथिंबीर, अर्धी कोथिंबीर टाकते, म्हणजे तेलात ती पण छान परतते, मग भाजी पण कोथिंबीरीने अजून छान लागते. तेलामध्ये थोडीशी टाकायची आणि नंतर थोडीशी टाकायची आहे. आता हे बघू शकता हे एकदम मसाला आपला छान भाजून घेतलेला आहे तेलामध्ये. मी अगदी कमीच तेल तेल टाकलं होतं, तरी पण एकदम गॅस कमी ठेवला ना तर कमी तेलामध्ये पण एकदम छान भाजून निघतो मसाला. आणि आता हा गाळ झाला पूर्ण. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तिखट. जर तिखट जर वेगवेगळे करून ठेवलेले असेल म्हणजे लाल तिखट, मसाला तिखट, तर वेगवेगळे टाकायचे आहेत, पण मी सगळं मिक्स करून ठेवलेला आहे. तर मी मिक्स करून ठेवला आहे तर सगळं एकत्रच टाकते. तर बघू शकता साधारण मी दोन चमचे तिखट टाकत आहे, कारण की मुगाच्या भाजीला तिखट थोडंसं जास्त असेल तर मुगाची भाजी छान लागते. आणि मेन म्हणजे मी ही बाजरीच्या भाकरीसोबत बनवते, त्याच्यामुळे अजून ते तिखट थोडंसं जास्तच लागतं भाकरीसोबत असल्यामुळे. त्यात आपल्याला हा मसाला आहे हा पण तिखट मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला थोडीशी तरी येते त्याच्यामुळे.
आणि मसाला पण कच्चा नाही राहिला पाहिजे. तर आता हे छान मिक्स करून घेते आणि मी कुकरमध्ये थोडंसं पाणी पण ॲड केलेलं आहे, कारण की जेव्हा डब्याच्या कुकरमध्ये आपण लावतो ना तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी राहतं, पण ही सिंगल कुकर आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये काही शिजवलं तर आपल्याला पाणी कमीच टाकावं लागतं शिजताना, नाही तर मग डायरेक्ट शिट्टी वरती येतं निघून. तर त्याच्यामुळे ह्यातलं पूर्ण पाणी आटलं होतं आणि गरम असल्यामुळे मी त्याच्यात लगेच पाणी टाकलं तर ते पाणी पण लगेच गरम झालं. तर आता मी मसाला चांगला भाजल्याच्या नंतर आता सगळा मूग आहे तो मी कढईमध्ये टाकून घेते आणि आता आपल्याला ह्याला पण ना दोन तीन मिनटं छान शिजून घ्यायचं आहे, म्हणजे कमी गॅसवरती शिजवायचं आहे, म्हणजे तेल पण छान सुटतं आणि भाजी छान घट्ट होती. तर दोन तीन मिनटं आपल्याला कमी गॅसवरती छान ह्याला उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्याच्यानंतर पण झाकण न घालता ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. रस्सा भाजी ना कमी गॅसवरती थोडी जास्त वेळ शिजली ना तर छान लागते. तर मी जेवढं कुकरमध्ये पाणी टाकलं होतं तेवढं सगळं पाणी मी कढईमध्ये टाकले, थोडीशी पातळ केली. एवढी मी पातळ भाजी नसते बनवते आणि जेव्हा मला चपातीसोबत वगैरे खायची असती तर आत्ता मी बाजरीच्या भाकरीसोबत बनवते, त्याच्यामुळे मी थोडीशी पातळ केली, पण ती शिजून अजून घट्ट होती थोडीशी. तर आत्ता राहिलेली कोथिंबीर आहे ती कोथिंबीर टाकून घेते आणि एकदा छान सगळं मिक्स करून घेते. तर अजून दोन तीन मिनटं आपण शिजवलं ना तर एकदम मूग आहे तो एकदम गाळ शिजतो. तर आता अगोदर ह्याला एक उकळी येऊ द्यायची. तर बघू शकता आता छान उकळी आलेली आहे आणि आत्ताच भाजी घट्ट झाली, बघू शकता मस्त. तर आता अजून ह्याला तेल वगैरे जास्त सुटलं नव्हतं, तर तेल सुटण्यासाठी थोडंसं अजून एक दोन मिनटं आपण कमी गॅसवरती ह्याला छान शिजवून घेऊयात. तर एकदम भाजी मस्त झालेली आहे. तर मुगाची भाजी कोणाकोणाला आवडते हे पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब वगैरे करा. तर बघू शकता आता आपली भाजी छान उकळलेली आहे आणि आत्ता ह्याला ना तेल पण छान सुटलं आहे, बघू शकता. मी अजून एक दोन मिनटं छान शिजल्याच्या नंतर तेल छान सुटलेलं आहे. आपली भाजी छान शिजली आहे. तर आता आपण ना गॅस बंद करून ठेवूयात. बघू शकता एकदम मस्त भाजी शिजलेली आहे, म्हणजे घट्ट पण झाली, खूप पातळ पण नाही झाली आणि त्याला तेल पण छान सुटलेलं आहे, बघू शकता. तर आता आपण गॅस वगैरे बंद करून ठेवूयात. आणि तुम्हाला मुगाची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता कधी पण आपल्याला रशाची भाजी ना, ज्या भाजीला तेल वगैरे जास्त सुटत नाही तर ती भाजी शिजत आल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला दोन तीन मिनटं कमी गॅसवरती त्याला झाकण न घालता शिजवायची आहे. तर बघू शकता आत्ता भाजी कशी दिसते आणि आत्ता कशी दिसते, म्हणजे दोन मिनटं आपण झाकण न घालता कमी गॅसवरती ठेवली ना तर त्याला कट पण छान येतो. कोणत्या पण भाजीला अगोदर जरी नसला आला झाकण घालून ठेवलं तर नंतर आपल्याला झाकण न घालता दोन मिनटं ठेवायची आहे. तर बघू शकता एकदम आपली भाजी मस्त झाली.